आणि गेल्या चार महिन्याखाली त्यांनी सांगितलं की माझी रिटायरमेंट आहे आणि दोन महिन्यापासून सांगितलं की आता मलाच उभा राहायचंय आणि त्यांचे पुतणे जयसिंग भैयाला फिरिलं की हे माझा वारसदार आहे. जे स्वतःच्या पुतण्याला धोका देतात तर तुमच्या आमच्यासारख्याचं काय हा प्रश्न आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व वेळेअभावी सर्व व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, मी आपल्याला एवढंच सांगल, प्रचाराचे आता शेवटचे दोन दिवस आहेत. सुगी चांगली आलेली आहे. शेवटच्या दोन दिवसात खळ्याला कसं राखण राहायचंय हे आपण ठरवायचंय. तुम्ही ठरवणार आहेत का नाही एवढंच सांगा. विजय हा आपला पक्का आहे. पुढं किती जरी पैलवान असले तर तुम्ही माझ्या संगे असल्यामुळं मला अडचण वाटत नाही. ज्यांना कुणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, मी कुणाबद्दलही वाईट बोलणार नाही. परंतु एकच सांगल, ज्यांच्या हातात वीस वर्ष सत्ता दिली त्या वीस वर्षात माजलगाव शहराला पाणी सुद्धा पाजू शकले नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि गेल्या चार महिन्याखाली त्यांनी सांगितलं की माझी रिटायरमेंट आहे आणि दोन महिन्यापासून सांगितलं की आता मलाच उभा राहायचंय आणि त्यांचे पुतणे जयसिंग भैयाला फिरिलं की हे माझा वारसदार आहे. जे स्वतःच्या पुतण्याला धोका देतात तर तुमच्या आमच्यासारख्याचं काय हा प्रश्न आहे. त्याच्या येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढं बटन दाबून आपले आशीर्वाद आणि सेवा करण्याची या ठिकाणी मला संधी द्या. वेळेअभावी मी जास्त काय बोलणार नाही. आपल्या समोर नस्तक नतमस्तक करून या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
या जाहीर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी गेवराई विधानसभा मतदारसंघात.